बाहेर पडतोय थंडगार पाऊस आणि आपल्या Marathwada Kitchen मध्ये बनतीये मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत भजी. मैत्रिणींनो, आज आपल्या Marathwada Kitchen मध्ये मस्त अशी मी कुरकुरीत आणि खुसखुशीत भजी बनवलेली आहे. ही भजी बनवायला अगदी सोपी आहे आणि व्हिडिओ नेहमीप्रमाणे भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे. तर तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. म्हणजे मी सोडा, इनो किंवा बेकिंग पावडर काहीही न वापरता अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी भजी बनवलेली आहे. ही जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग आपण वेळ कशाला घालवतोय, आपण रेसिपीला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आज आपल्या Marathwada Kitchen मध्ये मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत आपण पावसाळा विशेष भजी बनवत आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, Marathwada Kitchen मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या Marathwada Kitchen मध्ये मी भजी कशी बनवायची कांद्याची ती मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथं बघा, त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे. आता त्यामध्ये एक 2 वाट्या मी इथं कांदा घेतलेला आहे. तर हा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर पूर्ण यामध्ये हा कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे या पद्धतीनं. आता यामध्ये आपण टाकून घेतोय 1 वाटी बेसन पीठ. तर इथे मी स्वच्छ चाळणीनं हे बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये भजीचं आपला सिक्रेट आजचं आहे आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे त्यामध्ये आपण टाकून घेत आहोत तांदळाची पिठी. इथं 1 वाटी बेसनासाठी आपल्याला अर्धा वाटी तांदळाची पिठी वापरायची आहे. त्यामुळे काय होतं, भजी अतिशय मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात. तर इथं बघा, बेसन आणि तांदळाची पिठी यामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे चमच्याच्या साहाय्यानं एक 5 मिनिट हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. नक्की तुम्ही या पद्धतीनं ही भजी ट्राय करून बघा, खूप मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात. तर इथं आपल्या कांद्याला पूर्ण बेसन पीठ लावून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे अद्रक लसणाची पेस्ट. तर इथे बघा, यामध्ये मी पूर्ण अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. अद्रक लसणाची पेस्ट बनवताना या पेस्टीमध्ये मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं वाटण टाकलेलं आहे. हिरव्या मिरचीची भजी तुम्हाला बनवायची नसतील तर तुम्ही पूर्णतः लाल तिखट वापरलं तरी चालेल किंवा पूर्णतः हिरवी मिरची वापरली तरी चालेल. आता यामध्येच आपण टाकून घेतोय चवीनुसार मीठ. तर इथे बघा, यामध्येच मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी चवीनुसार आता यामध्ये टाकून घेतोय पाव चमचा हळद आणि पाव चमचा इथे टाकून घेतलेला आहे लाल मिरची पावडर. तर हे सगळं मिश्रण आपल्याला परत एकदा चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे या पद्धतीनं. इथं बघा, या पद्धतीनं मी हाताचा वापर न करता चमच्याच्या साहाय्यानं सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर तळणीच्या पदार्थामध्ये हळदीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, त्यामुळे काय होतं, पदार्थ हा तेलकट बनत नाही. तर आता यामध्ये आपण टाकून घेतोय भरपूर अशी कोथिंबीर. अशा चटपटीत पदार्थामध्ये भरपूर कोथिंबीर टाकल्यानंतर काय होतो, तो पदार्थ मस्त असा कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतो. खाण्यासाठी तर छान लागतोच, पण दिसण्यासाठी सुद्धा छान लागतो.
मैत्रिणींनो, आपल्या Marathwada Kitchen मधल्या रेसिपीज तुम्ही नेहमी फॉलो करत जा. खूप कमीत कमी वेळात आणि अगदी कमीत कमी साहित्यात बनवायला अगदी सोप्या असतात, दिसायला अगदी छान असतात आणि खाण्यासाठी भरपूर अशा पौष्टिक असतात. तर इथं बघा, एक 5 मिनिट या पद्धतीनं एकजीव हे सगळं मिश्रण मी करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण टाकून घेतोय एक 2 ते 3 चमचे तेल. तर इथे बघा, एक 2 ते 3 चमचे यामध्ये मी तेल ऍड केलेलं आहे. तर परत आपल्याला व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता तांदळाची पिठी यामध्ये टाकण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जो आपण यामध्ये बेकिंग पावडर म्हणा किंवा सोडा म्हणा जो वापरतो तो वापरण्याची अजिबात आवश्यकता भासत नाही. तांदळाची पिठी यामध्ये टाकल्यामुळे भजी तर कुरकुरीत बनतात पण तेलकट अजिबात बनत नाहीत आणि खायला अतिशय मस्त खमंग अशी लागतात. आता यामध्ये आपण टाकून घेतोय थोडं थोडंसं पाणी. तर इथे बघा, पूर्ण यामध्ये पाणी न टाकता इथे मी थोडं थोडंसं पाणी करत पूर्ण हे मिश्रण आपण एकजीव करून घेतोय. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला मराठवाडा किचनला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आपल्या मराठवाडा किचनमध्ये जे रोज छान छान आणि नवनवीन पारंपरिक रेसिपी बनतात त्या सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा बनवू शकताय. तर इथे बघा, आता पूर्ण मला एक अर्धा ग्लास पाणी यासाठी लागलेलं आहे. तर कोणताही मळणीचा पदार्थ पूर्ण पाणी त्यामध्ये एकदम न टाकता थोडं थोडंसं करत पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे मस्त असं पीठ आपल्याला हव्या त्या प्रमाणात दाटसर म्हणा किंवा मग जे पातळसर हवं आहे त्या प्रमाणात मळता येतो आणि पाण्याचा आपल्याला पूर्ण अंदाज येतो. तर इथं माझं या पद्धतीनं पूर्ण हे पीठ मिक्स झालेलं. तर इथं बघा, या पद्धतीनं हे तुम्ही पाहू शकताय, मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही पीठ जास्त दाटसरही नाही आणि जास्त पातळसरही नाही. आणि चमच्यानं मळल्यानंतर काय होतं, आपला हात तर भरत नाहीच, पण चमच्यानं व्यवस्थित आपल्याला मळता येतं आणि भजी सोडताना सुद्धा आपल्याला सोयीस्कर ठरतात, जास्त काही पसारा होत नाही ना भांडी भरत नाहीत. तर इथे बघा, आता काय करायचं आहे, एक 5 ते 10 मिनिट आपल्याला हे पीठ सेट होण्यासाठी ठेवायचं आहे आणि सेट झाल्यानंतर आपण याची भजी बनवून घेणार आहोत. तर इथे बघा, एक 10 मिनिट आपलं व्यवस्थित हे पीठ सेट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त असं फुलून आलेलं आहे तांदळाच्या पिठीमुळं. तर आता आपण याची कुरकुरीत आणि खुसखुशीत भजी बनवून घे. आता भजी तळण्यासाठी इथं आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे. आता पूर्ण आपण, मी सुरुवातीलाही सांगितलं होतं, चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मस्त अशी भजी सोडता येतात. तर इथं बघा, आणि अगदी काही मिनिटातच पटपट ही भजी सोडली जाते जर आपण चमच्यानं सोडली तर. आणि जे आपण कांद्याला भरपूर जण खेकडा भजीसुद्धा म्हणतात किंवा मग कांदा भजीसुद्धा म्हणतात, कसं आपल्या भागानुसार वेगळी वेगळी नावं आहेत या भजीलासुद्धा.
तर इथे बघा आता पूर्ण मी थोडीशी मोठी कढई घेतल्यामुळे भरपूर अशी यामध्ये आपण एका वेळेस ही भजी तळू शकतोय. तर आता कोणताही तळणीचा पदार्थ नेहमी त्यामध्ये कढईमध्ये तो आपण पदार्थ टाकल्यानंतर अजिबात म्हणजे लगेच एक 5 मिनिट तरी हलवून घ्यायचा नाही आणि मस्त असा मंद आचेवर तळून घ्यायचा. त्यामुळे भजी वरून तळली जातात आणि आतून कच्ची राहत नाही. तर इथे बघा स्वतःहूनच ही भजी बालुशाही सारखी वरती आलेली आहे. तर एक आता 5 मिनिट परत एकदा आपण याची वरची साईडसुद्धा अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तळून घेणार आहोत. तर नक्की तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीने एकदा भजी ट्राय करा, खूप छान मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी लागतात. तर एक 5 मिनिट परत एकदा आपण ही तळून घेतोय. या भजीमध्ये सोडा काही टाकण्याची किंवा मग बेकिंग पावडर टाकण्याची आवश्यकता नाही. जे आपण तांदळाची पिठी वापरलेली आहे त्यामध्ये मस्त अशी ही भजी कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात आणि तेलसुद्धा अजिबात ऑइलीसुद्धा बनत नाहीत. त्यामुळे नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि मलासुद्धा कमेंट करून सांगा आपल्या मराठवाडा किचनच्या पद्धतीनं भजी बनवल्यानंतर तुमचीसुद्धा इतकी स्वादिष्ट मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे का. तर इथे आपली पूर्ण भजी तळून झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय कलरसुद्धा अतिशय किती छान असा याला आलेला आहे. तर आता आपण एका डिशमध्ये ही भजी काढून घेतोय. इथे तयार झालेली भजी मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तर बघा अतिशय कलरसुद्धा किती असा त्याला छान असा आलेला आहे आणि याच पद्धतीने आता आपण सगळी भजी तळून घेतोय.
तर इथे बघा तयार झालेली आहे मस्त आपली कुरकुरीत आणि खुसखुशीत भजी. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने भजी बनवा आणि मला कमेंट करून सांगा तुमची सुद्धा भजी इतकीच टेस्टी आणि मस्त झालेली आहे का. तर भजीसोबत आपण इथे घेतलेला आहे सॉस. तुम्ही दही चटणी सोबत किंवा खोबऱ्याच्या चटणी सोबत सुद्धा भजी अतिशय मस्त लागते आणि भज्यासोबत हिरवी मिरची तर झालीच पाहिजे. तर नक्की मला सांगा. तर चला मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच छान रेसिपी घेऊन.